मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये शंभर विद्यार्थ्यांच्यासाठी नव्यानं सुरू करण्यात आलेल्या बी एस सी नर्सिंग महाविद्यालयाच्या नूतन इमारत आणि विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी राज्य शासनाकडून चौतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या निधीची प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली असून या कामाचे टेंडर काढण्यात येऊन लवकरच काम सुरू केलं जाणार आहे, अशी माहिती माजी पालकमंत्री आणि आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दिली. आमदार सुरेश भाऊ खाडे हे मिरजेत प्रसार माध्यमांशी बोलत होते. सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील वॉर्डनिहाय उद्घाटन संपन्न होत असून आज अखेर तीन, चार, पाच, सहा आणि सात या वार्डातील एकूण बारा कोटी बत्तीस लाख इतक्या रकमेच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले आहे. उर्वरित दोन आणि वीस प्रभागांमधील विकास कामांचे सुद्धा उद्घाटन केलं जाणार आहे. ग्रामीण भागातील आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ या गावातील छत्तीस कोटी सहा लाख इतक्या रकमेची कामाचे उद्घाटन करण्यात आली आहेत. या महिन्याअखेर उर्वरित ग्रामीण व शहरी भागातील मंजूर विकास कामांची उद्घाटन संपन्न होणार आहेत. महापालिका क्षेत्र असो किंवा ग्रामीण भाग असो, मिरज विधानसभा मतदारसंघातील विकास कामांच्या ठिकाणी मी स्वतःहून जाऊन उद्घाटन करत आहे. तेथील स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा माजी नगरसेवक यांच्यावर विसंबून न राहता मी स्वतःहून लोकांच्या अडीअडचणी समजून घेत आहे. आणखीही ज्या ठिकाणी विकास कामं करायची आहेत त्या सर्व ठिकाणी विकास कामं केली जातील. जनतेच्या जास्तीत जास्त अडीअडचणी कमीत कमी वेळेत सोडवण्याचा प्रयत्न सुरू आहे.
माझ्या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना, बंधू बहिणींना, कार्यकर्त्यांना, ज्येष्ठांना, माता बहिणींना सगळ्यांना माझ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिवाळीची गिफ्ट म्हणून मी आज आपणाला सांगू इच्छितो की आपण सव्वीस दोन दोन हजार चोवीस रोजी आपण एक नर्सिंग कॉलेजची मान्यता घेतली होती शंभर सीटची. त्या आपल्याला मान्यता मिळाली. त्याला झालं वर्ष होऊन गेलं आणि वर्षाच्या आतमध्ये आपण त्या मुलांची सुखसोय व्हावी ह्यासाठी त्यांना वसतिगृह आणि त्यांना कॉलेज असं आपल्या मिरज रुग्णालयाच्या मिरज शासकीय रुग्णालयाच्या प्रसादमध्ये ते व्हावं. मुलांचे ॲडमिशन झालेले आहेत पण त्यांच्या सुखसोयी अजून उपलब्ध होत्या, त्यासाठी आम्ही पाठपुरावा केला. त्यामध्ये गिरीश महाजननीही आम्हाला सहकार्य केलं, त्यावेळी ते आरोग्यमंत्री होते. आता मुश्रीफ साहेब आहेत, मुश्रीफ साहेबांनी पण आम्हाला सहकार्य केलं आणि काल हा जी आर रात्री हा बाहेर पडला. जवळजवळ चौतीस कोटी एकोणचाळीस लाखाचा जी आर हा आपल्याला उपलब्ध झालेला आहे, त्याची प्रशासन मान्यता मिळालेली आहे. आता टेंडर सिस्टम होईल, टेंडर सिस्टम झाल्यानंतर बांधकाम करून एका वर्षाच्या आतमध्ये मुलांना वसतिगृह आणि त्यांचं कॉलेज सुसज्ज असं वापरण्यास द्यायचे देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दुसरी गोष्ट आहे की हा हा जी आर निघाला त्या पद्धतीनं आज शहरातली आणि ग्रामीण भागातली उद्घाटन मोठ्या संख्येनं चाललेली आहेत. आज आम्ही वार्ड क्रमांक तीन, चार, पाच, सहा, सातची उद्घाटन आम्ही संपन्न केली.
हा पाच वॉर्डमध्ये आम्ही उद्घाटन घेतली. ती उद्घाटन जवळजवळ बारा कोटी बत्तीस लाखाची उद्घाटन आम्ही केलेली आहेत. त्याच्या वर्कआउट झालेले आहेत, कामं पण चालू दोन दिवसात होणार आहेत. त्याचबरोबर आम्ही ग्रामीण भागातही उद्घाटन आम्ही चालू केलेले आहेत. त्यामध्ये आरग, मालगाव, बेडग, म्हैसाळ ह्या गावाची उद्घाटन झाली. त्या गावाची उद्घाटन झाली ती छत्तीस कोटी आणि सहा लाखाची उद्घाटन आम्ही संपन्न केलेले आहेत. उर्वरित वार्ड बावीस वीस आणि दोन हा उद्या वीस घेतोय, परवा दोन घेतोय आणि उरलेली कामं आम्ही घेऊन असा आम्ही हा प्रोग्राम आम्ही इलेक्शनच्या अगोदर संपवायचा प्रयत्न करतोय. जे पैसे उपलब्ध झाले जनतेसाठी त्याची टेंडर निघाली, कॉन्ट्रॅक्ट फायनल झाले, उद्घाटन केल्यानंतर लगेच कामं चालू करण्याचे आम्ही आदेश दिलेले आहेत आणि ताबडतोब ही कामं इलेक्शनच्या अगोदर चालू होतील. त्यामुळं इलेक्शनच्या अगोदर कामं चालू झाली तर ती पुन्हा बंद होत नसतात, आचारसंहितेचा इफेक्ट त्याच्यावर होत नसतो. त्यामुळे ही कामं चालू करण्यासाठी आम्ही प्राधान्य दिलेलं आहे. म्हणून म्हणून मी स्वतः प्रत्येक गावची उद्घाटनं, प्रत्येक वार्डची उद्घाटनं मी स्वतः जातोय त्या गल्लीत, तिथल्या उद्घाटन करतोय, तिथल्या आणखी समस्या जाणून घेतोय आणि स्वतः मी करायला चालू केलेलं आहे. त्यामुळे आता नगरपालिकेचा नगरसेवक नाही आहे, त्यामुळे पुढचे कोण येतील ते माहीत नाही. पण मला, मी तर आमदार आहे, तर मला त्या गल्लीत जाऊन बघायला पाहिजे. रस्ता होत असेल तर आजूबाजूचे लोक येतात, भाऊ इथं काम आहे का, आम्ही नोंदणी करून घेतो लगेच आणि त्या पद्धतीने आम्ही त्याचं फॉलो करणार आहे.